माझी 4 एकर ड्रॅगन फ्रूटची बाग आहे. मला सतत माझ्या विहिरीमध्ये जे शेवाळं किंवा इतर मी जी काय ठिबकमधून जे औषधं किंवा लिक्विड सोडत होतो, त्याच्यामुळे माझा फिल्टर चॉकअप होत होता. मग मी ते फिल्टर सारखा सारखा फिल्टर चॉकअप होत असल्यामुळे मी Siddharth Kate यांचे संपर्क करून मी आज रोजी त्यांच्याकडून सँड फिल्टर बसवलेला आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, Siddharth Kate शेतकरी मित्र या युट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आलोय ते माढा, प्रॉपर माढा गावामध्ये आलोय. माढा हा तालुका आहे, सोलापूर जिल्ह्यात येतो. आणि आमचे मित्र आहेत साहेब मधुकर गायकवाड साहेब यांच्या प्लॉटवर आज आपण आलोय. आज या ठिकाणी त्यांचं जर बघितलं तर टोटल एक 10 एकर क्षेत्र आहे, त्यातलं 4 एकर ड्रॅगन फ्रूट आहे आणि साधारणतः एक 3 HPची मोटर त्यांची या ठिकाणी आहे. साधारण 30 बाय 30 साईडला त्यांचा राऊंड आहे आणि खोल जे आहे ते 10 फूट. या ठिकाणी त्यांची विहीर वगैरे काय नाही, पण बोरवेल 3 आहेत आणि त्यांचं पाणी त्याच्यामध्ये स्टोअर करतात आणि त्याच्यावरून ते जे टोटल 4 एकर क्षेत्र आहे ते भिजवतात. आता ह्या व्हिडिओ पाठीमागचा मुद्दा आहे की बऱ्याच शेतकरी बांधवांच्या मला कमेंट आल्या की 3 HP आणि 5 HP आणि 7.5 10 HPला कुठला फिल्टर इन्स्टॉलेशन करावा. तर आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून साहेबांचं या ठिकाणी माढ्यामध्ये आपण येऊन त्यांच्या शेतामध्ये आपण आज सँड फिल्टर बसवला. या ठिकाणी जर बघितलं तर त्यांची एक 10 बाय 10ची छोटीशी रूम आहे आणि त्यामध्ये त्यांनी सगळा सेटअप आपण काय केलाय, बसवून घेतलाय. शेतकरी बांधवांना काय होतं की बरेच लोक सांगत नाहीत की तुमची जर बारकी मोटर असेल 3 HPची किंवा 5 HPची, तर ते काय बोलतात की मोठा फिल्टर टाका, एक 50,000 एमक्यूबचा, 60,000 एमक्यूबचा मोठा सँड फिल्टर. मग त्यामुळे काय होतं, कॉस्ट त्याची वाढली जाते आणि सर्वसाधारण जे शेतकरी राहतो त्याला काय त्याची कॉस्ट परवडत नाही. मग आता आपण कंपनीनं बऱ्याच वर्षापूर्वी 30,000 एमक्यूबचा फिल्टर काढला. जे बारीक शेतकरी आहेत, जे त्यांच्या ज्यांच्या लहान मोटर आहेत त्यांच्यासाठी हा एकदम परवडेबल आणि कॉस्टमध्ये पण कमी राहतो जो मोठा सँड फिल्टर येतो त्याच्यापेक्षा. आणि ह्याचं जर वैशिष्ट्य सांगायचं म्हणलं, आता आपण काय केलंय, पॅरागॉन कंपनीचा प्लॅस्टिक प्लस फायबर कोटिंगचा फिल्टर या ठिकाणी त्याचं इन्स्टॉलेशन केलंय. आता ह्याचं जर वेगळे पण सांगायचं म्हणलं तर तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं की आपण लोखंडी फिल्टर इन्स्टॉलेशन करतो. त्या लोखंडी फिल्टरचा विषय काय राहतो की कालांतराने फिल्टर गंजल्या जातात आणि गंजलं, आतलं इंटिरियर खराब झालं तर त्याचा आपण जेवढं कॉस्ट आपण घालवली त्याला तेवढा त्याचा काही उपयोग होत नाही. आता त्याच अनुषंगानं कंपनीनं जे आहे, आपण काय पॅरागॉन कंपनीचाच फिल्टर तुम्हाला बसवा म्हणून रेकमेंड करत नाही, पण जी आधुनिक टेक्नॉलॉजीनं बनवलेला जो काय प्लॅस्टिक प्लस फायबर कोटिंगचा फिल्टर आहे तो बसवलेला कधीही बेटर राहतो. आता ह्याचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणलं तर ह्याला काय राहतंय की आता अशा पद्धतीने जर तुम्ही बघितलं तर ह्यामध्ये HDPEचं कोटिंग येतं. आता सर्वसाधारण HDPEचं जर लाईफ जर बघितली, कंपनी काय करते, 100 वर्ष रेकमेंड करते HDPEला. मग आता एवढे दिवस आपण पण राहत नाही, त्यामुळे जर टिकला तर ह्या चांगला जर व्यवस्थित ह्याचं जर सर्व्हिसिंग केलं, ह्याचं फ्लशिंग वेळच्या वेळेस केलं तरी ह्याला लोखंडीचा फिल्टर आपला 10-20 वर्ष टिकणार आहे, तर हा कमीत कमी 40 वर्ष टिकू शकतो. आता ह्याला जर बघितलं तर अशा पद्धतीने HDPEचं आतून कोटिंग येतं आणि त्याच्याबरोबर बाहेर, आता आपण आतमध्ये बसवला ह्याचा विषय सोडा, पण जर बाहेर उन्हात असला किंवा पावसात असला, हिवाळ्यात उद्या थंडीत आलं तरी ह्याला बाहेरून जे आहे ते प्लॅस्टिक प्लस फायबरचं कोटिंग आहे.
म्हणजे जेणेकरून उद्या ऊन वाऱ्या पाऊस कशातही राहिलं तरी त्याला अडचण येत नाही, म्हणजे जेणेकरून बाहेरनं पण त्याला प्रोटेक्शन आहे आणि आतून HDPE protection आहे. त्यामुळं ह्या फिल्टरला असं काहीही होत नाही. आता हा फिल्टर तर आपण काय केलंय, माढा या ठिकाणी इन्स्टॉलेशन केलंय. साहेबांची या ठिकाणी उत्तम प्रतीची ड्रॅगन फ्रूटची बाग आहे. ते पेशाने पोलीस आहेत, पुणे या ठिकाणी कार्यरत आहेत. तर या ठिकाणी त्यांचा मुलगा हा सगळे शेती बघतो. अतिशय चांगल्या पद्धतीनं शेतीचं नियोजन या ठिकाणी केलंय. आता या ठिकाणी अजून एक वेगळे पण ह्यांनी यामध्ये काय केलंय की वॉटर कंडिशनर. आता खरं तर विचार केला तर वॉटर कंडिशनरचं जी काय गरज आहे ते टाकणं खरंच शेतकरी बांधवांना गरजेचं आहे. पश्चिम महाराष्ट्र भाग म्हणला तर आपले सगळे टोटली नदीकाठची गाव आहेत आणि माळशिरस, माढा, करमाळा, सांगोला, पंढरपूर ह्या भाग म्हणला तर निरा उजवा कालवा, डावा कालवा ह्या टोटली तालुक्यांच्या अवतीभोवती फिरलेला आहे. त्यामुळे काय होतं, त्या पाण्याचं पर्क्युलेशन आणि ती जर पाणी आपण शेतीला वापरलं तर क्षारयुक्त एक क्षारपट जमीन आपली झालेली आहे. तर त्याच अनुषंगानं साहेबांनी काय केलं, या ठिकाणी जो वॉटर कंडिशनर आहे त्याचं पण इन्स्टॉलेशन केलंय. आपल्याला जर वॉटर कंडिशनर विषयी सविस्तर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. तुम्हाला वॉटर कंडिशनर हा जर दुसऱ्या वॉटर कंडिशनरच्या ह्याच्या तुलनेत जर विचार ह्याचा केला तर हा कमीत कमी दरामध्ये बसतो आणि तुम्हाला जर बसवायचा असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. तुम्हाला वॉटर कंडिशनर आहे तो फिट केला जाईल. आता या ठिकाणी जर बघितलं आपण तर वॉटर कंडिशनर अशा पद्धतीने आपले जी HDPE pipe येते त्याला डायरेक्ट आपण वॉटर कंडिशनर ऍड केलाय आणि त्याच्याच पुढं सँड फिल्टर ऍड केलाय. तर जो आपला सेमी ऑटोमॅटिक फिल्टर आहे तो आपण या ठिकाणी बाहेर घेतला आणि फ्लशिंगचं पण काय केलंय, जो आपला बॅकवॉश फ्लश येतो तो सुद्धा आपण ह्यामधून अटॅच करून त्याचा पाईप बाहेर काढलाय, म्हणजे जेणेकरून या ठिकाणी यांचं पाण्याचं कुठेही काय सांडपाणीचं नियोजन नाही. त्यामुळे तुम्ही जर नवीन इन्स्टॉलेशन करत असाल किंवा तुम्हाला जर 5 HP 3 HP ला कुठल्याही पद्धतीचा फिल्टर जर तुम्हाला बसवायचा असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. तुमचं जे काम जे आहे ते खात्रीपूर्वक केलं जाईल. आता आपण ह्या कामाच्या विषयी साहेबांना थोडीशी माहिती विचारणार आहे की त्यांचं काम एकंदरीत कसं झालंय किंवा त्यांनी आमच्याशी संपर्क कुठल्या पद्धतीने केला. सर्वप्रथम धन्यवाद की तुम्ही आम्हाला आपल्या शेतामध्ये बोलवलं, काम करण्याची संधी दिली. तर काय सांगाल या फिल्टर इन्स्टॉलेशन विषयी?
माझी Siddharth Kate यांचा परिचय हा त्यांच्या व्हिडिओमधून झाला आणि त्यांचे बरेचसे व्हिडिओ मी बघितले. ते शेतकऱ्यांसाठी खूप तळमळीने काम करतायत आणि ते खूप समाधानकारक वाटलं. ते राहणारे खुडुसे आहेत, माझ्या गावापासून माढ्यापासून खुडुसे अंतर जवळजवळ 100 किलोमीटर आहे. मी त्यांना फोनवरून संपर्क करून माझा सँड फिल्टर हा तुमच्याकडूनच बसवायचा आहे आणि आज रोजी त्यांनी हा सँड फिल्टर बसवलेला आहे आणि मी खूप समाधानी आहे त्यांच्या कामावर.
साहेब, तुमच्या मनाचा मोठेपणा आहे की तुम्ही आमच्या विश्वास ठेवून आम्हाला इथपर्यंत बोलवलं. आम्हीही तुमचं काम जे आहे ते व्यवस्थितरित्या केलंय. साहेब, एक सांगा की ह्या फिल्टरचं बसवण्या पाठीमागचं म्हणजे तुमचं नेमकं काय डोक्यात होतं की दुसरा कुठला बसवायचा होता वगैरे काय?
माझ्या डोक्यामध्ये ऍक्च्युली जॉन डिअरचा फिल्टर बसवायचं निश्चित केलं होतं, परंतु मी Siddharth Kate यांचे बरेचसे व्हिडिओ बघितले आणि माझी ऍक्च्युली माझ्या ह्याच्यामध्ये तीनची पानबुडी आहे माझ्या हौदामध्ये, तर त्या तीनच्या पानपुडीला मोठा जॉन डिअरचा फिल्टर बसवण्यात माझे जवळजवळ 50,000 रुपये जास्त जात होते.
डोक्यात 300.
मी त्यांच्याशी संपर्क केला Siddharth Katenशी आणि त्यांनी मला खूप चांगला सल्ला दिला की आपला पॅरागॉन कंपनीचा 30 M क्यूबचा फिल्टर ह्या 3 HP किंवा 5 HP मोटरला चालू शकतोय. मग त्याच्यानंतर मी हा फिल्टर फायनल करून आज रोजी बसवून घेतलेला आहे.
साहेब, तुमचं ही खरंच कौतुक करावं तेवढं थोडं आहे, कारण तुम्ही पेशानं पोलीस आहे, कार्यरत तुम्ही पुणे या ठिकाणी आहे, तरीही तुमचा मुलगा खूप छान पद्धतीने शेती या ठिकाणी त्यांनी डेव्हलप केली आणि तुम्ही सुद्धा आधुनिक पद्धतीनं नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करून शेती करताय. त्यामुळे खरंच तुमचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. शेतकरी बांधवांनो, तुमचं सुद्धा सोलापूर, सांगली, सातारा, परत मग इकडं धाराशिव, इकडं अहिल्यानगर, अशा कुठलं पुणे, कुठलाही जिल्हा असू द्या, तुम्हाला जर इन्स्टॉलेशन विषयी माहिती पाहिजे असेल तरी तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. आणि दुसरी गोष्ट, इन्स्टॉलेशन काय गोष्टी तुम्हाला माझ्याकडून जर करायचं असेल तरी तुम्ही बिनधास्त कॉल करू शकता. तुमचं जे काम जे आहे ते त्या तुमच्या ज्या ठिकाणी तुमचं फील्ड आहे त्या ठिकाणी येऊन खात्रीशीर केलं जाईल. ही टोटल इन्स्टॉलेशन आपल्याला कसं वाटलं हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि आपल्या जर चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, मग म्हणजे आधुनिक पद्धतीच्या नवनवीन शेतीविषयक व्हिडिओ आपल्यापर्यंत सातत्यानं पोहोचले जातील. धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.